प्रगती चांगली आहे की प्रगती?
अहो, ह्याला विचारलं काय प्रगती, तर म्हणे दोन मुलं आहेत. शिवाय का बसावं का? ह्यांना विचारलं वहिनी, हा, हा, हा. काय तुम्हाला तसं नाही, मग कसं म्हणायचं होतं? प्रगतीबद्दल विचारलं, बोलणार नाही. मी फॉलो करतोय वहिनी तुम्हाला. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. हा, सबस्क्राईब नाही का?
प्रगती चांगली आहे की प्रगती?
अहो, ह्याला विचारलं काय प्रगती, तर म्हणे दोन मुलं आहेत. शिवाय का बसावं का? ह्यांना विचारलं वहिनी, हा, हा, हा. काय तुम्हाला तसं नाही, मग कसं म्हणायचं होतं? प्रगतीबद्दल विचारलं, बोलणार नाही. मी फॉलो करतोय वहिनी तुम्हाला. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. हा, सबस्क्राईब नाही का?
मळ्यात.
तुम्हाला काय ऐकू येत नाही का? आणि असं भूत बघितलं की माझ्याकडे बघता. कोणी इंदुरकर महाराजची स्टाईल करतात. तुम्ही कधी उडी हाणणार आहोत? आता का पाहुणे आहेत का माझ्या? सारखं वहिनीकडं तेच पाहुणे आहेत या गावातल्या.
का आयुष्यात उद्या सकाळी मरायचं, आजचा दिवस जगून घ्यायचा, बरोबर आहे का नाही? कारण की दिवसभर काबाड कष्ट करता माऊली तुम्ही, दिवसभर आज जगण्याचा आनंद घेण्याची एक संधी आहे. ओके, बिनधास्त राहा, झाशीच्या राणीसारखे आहेत तुम्ही. करायची सुरुवात. आता तुम्हाला आउट करतो. तळ्यात. हो माऊली, इकडे या, या बाया. हा. काय नाही, सावकाश जावं सांगायचं होतं. गेम आहे. तळ्यात म्हणल्यानंतर पुढे उडी मारायची, मळ्यात म्हटलं की पाठीमागं उडी मारायची आणि चुकलं की समोरच्या खळ्यात उडी मारायची. बघूयात तुमच्यापैकी फायनलला कोण जाते. वहिनी रेडी? हो रेडी का? हा, करू सुरुवात. साईराम. रेडी सगळ्या वहिनी? गणपती बाप्पा शुभेच्छा. साईराम. तळ्यात आल्या सगळ्या? वा वा. वहिनी तशी नाही उडी मार, तुम्ही उडी मारली, तुमने बुलाया मैं चली आई, मैं निकल गई. दोन्ही एकदाच टाकायचे. रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. ते सोडा खाली, कधीच नाही. काय गरज आहे धरायची? काय बाई अवघडच आहे. नाही पडत. हा, ओके रेडी. रस्सी कोणी हातात नाही दत्ता सर? तुम्हाला निटोबा असं ते सरळ बिरळ करते का? असं तिरकं गेले इकडं कल्याणच्या दिशेनं. चलो रेडी. हा, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. त्या वहिनी आऊट झाल्या. गेल्या ना वहिनी? इकडे या. एक डाव भूताचा. जाऊ दे बिचार, सकाळी
पाहिजे माणसं प्रत्येकाला एक चान्स द्यायला.
तुमच्याकडे बघून वाटत नाही तुम्ही एवढ्या बॉल चालले. विचार जाग पहिलाच डाव हात होईल कशाला उगा. रेडी? लक्ष द्या नाही ह्यातलं कोणतं झालं होतं. तळ्यात बरोबर वहिनी तळ्यात फुसपलटी झाला की
मुलींनी हात लावला.
तुम्ही त्यांना धरून ठेवायचं तर त्यांना वळून घेऊन चालला. सरकार इकडे बरं. हा काय होती गुंठा घेऊ का एखादा इथं?
गर्दी.
सरक वहिनी इकडं. हा रेडी का? अगं वहिनी हे तळ्यात आहे, हे मागं मळ्यात आहे. हे तुम्हाला मी सांगितलं तरी तुम्हाला आउट करून दाखवतो. रेडी? मळ्यात मळ्यात तिथून जावा खाली कडकडनं. मग तेवढ्याला गर्दी नको. सरक वहिनीकडं. हा तुम्ही गेले का नाही? हा नदीच्या काने कृष्ण माझे तू बासरी. रेडी? तळ्यात बरोबर तळ्यात येत नाही ना अंगात आई काळूबाईच्या नावानं. हा रेडी? हा मळ्यात तळ्यात तळ्यात. हा रेडी? मळ्यात मळ्यात. काय गेलं? सफेद सफेद मग कसं? हा रेडी वहिनी? या माऊलीकडे लक्ष द्या. तळ्यात येते की वहिनी तुम्हाला? हा हा तुम्हाला काय तर वाऱ्याला जाणार का वाऱ्यानं? हा रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. हा रेडी? तळ्यात. काय झालं? बरं वहिनी लग्न कधी झालं तुमचं?
9 वर्ष झाली.
9 वर्ष झालं. ओके, लव्ह मॅरेज झालं. ओके. हां पहिलं कोणी प्रपोज केला होता? विचारलं की. हां हां ओळख कुठं झाली?
म्हणे म्हणजे रिलेटिव्ह म्हणजे घरचे नातेवाईकामध्येच असं आवडत होते मला, पण त्यांनाही आवडत होते. झालं लग्न, घरच्यांनी ठरवलं, घरच्यांना सांगितलं. हो,
होऊन झालं एकदाच. प्रगती चांगली आहे की प्रगती?
2 मुलं आहेत मला.
अहो ह्याला विचारलं काय प्रगती, तर मला दोन मुलं आहेत. शिवाई का बसावं का?
ह्यांना विचारलं वहिनी
काय तुम्हाला तसं नाही मग कसं म्हणायचं होतं? प्रगतीबद्दल विचारलं, बोलणार नाही. मी फॉलो करतोय वहिनी तुम्हाला. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. हा सबस्क्राईब नाही का?
आता काहीच नाही. हा बरं, सर कुठं राहतात? तुम्ही कुठं राहता?
मी ओतूरला,
ओतूरला. आणि सर
ते पण आमच्यासोबतच राहतात.
मिळून राहताय? तसं नाही, एखाद्याचं मुंबईला कामाला असेल तर मिस्टर मुंबईला असतात, मी सासू सर. आज सोपं आहे का? चुकीचं काय काय माऊली? हां बरं, कधी लग्न झालं म्हटलं तुमचं?
आमचं
आता कधी आहे माऊली?
2014.
14ला. आणि त्या साहेबांचं? हा बरोबर, मिळूनच झाले यांचं. आता हे आउट होणार आहे, त्यात काही शंका नाही. लक्ष राहू द्या यांच्याकडे. मळ्यात तुम्हाला काय ऐकू येत नाही का? आणि असं भूत बघितलं की माझ्याकडे बघता कोणी इंदुरकर महाराजची स्टाईल करतात ना. तुम्ही कधी उडी हाणणार आहोत?
मला
आता का पाहुणे आहेत का माझ्या? सारखं वहिनी इकडं तेच पाहुणे आहेत या गावातल्या. कसं भाव तुम्ही कुठून आला? तिथून कुठं आलो? मागं स्टेज बांधकाम चालू आहे.
गावात
हा, ह्याच गावातले आहेत का? मग साहेब काय करतात?
शेती.
आणि तुम्ही? हा, दोघं मिळून शेती करताय.
शेती.
बघा प्रगती
बिचारी चालतं तोंडात सांगायचं बरं राहिलं थोडक्यात.
त्याला असू द्या माऊली, मी भावासारखा हो का. आयुष्यात उद्या सकाळी मरायचा, आजचा दिवस जगून घ्यायचा, बरोबर आहे का नाही? कारण की दिवसभर काबाड कष्ट करता माऊली तुम्ही, दिवसभर आज जगण्याचा आनंद घेण्याची एक संधी आहे. ओके, बिनधास्त राहा, झाशीच्या राणीसारखे आहेत तुम्ही. करायची सुरुवात. आता तुम्हाला आउट करतो. तळ्यात. हो माऊली इकडे या बाया. हा काय नाही, सावकाश जावं सांगायचं होतं.
बिचारी पुन्हा बी अशीच चालली.
तुमची जत्रा कसली? पुरणपोळीची असते का ती नॉनव्हेज वाली असते? पुरणपोळी ना? हा, तरी म्हणलं असं का करायला लागले त्या. परवा माझा नांदेड इकडे कार्यक्रम होता हिंगोली तिकडं, त्यावेळी आमच्याकडे हे असते वासाने जरा हलवणी होते. कुठं आलतो वहिनी? हा इथं सकाळ गावाले. हा माऊली, आपल्याला फ्रीज न्यायचा आहे, एवढं डोक्यात राहू द्या. मग साहेब आलेत का इथं? सर कुठे आहेत? सर कुठे गेले सर? हो मेरे सामने बैठा है मगर उससे कुछ होता. कुठे आहेत? कुठे आहेत? सरांना सांगा आम्ही आठवण काढली तुम्हाला, त्यांचं thank you तुम्हाला इकडे घेऊन आल्याबद्दल. वाटलं सोडायला मी माणूस पाठवतो तुम्हाला. हां, ए दोन्ही बॉडीगार्ड त्यांच्याबरोबर सोडायला पाठवा. रेडी का माऊली? आता तुम्ही आउट होताय. रेडी? तळ्या. हा ए भैया तुम्हीच काय लाव, चला पटकन विचार घेऊन लॉटरी लागली, चला या बाहेर. सर हळू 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 असं आळे फाट्यावर जाऊन तुम्हाला उतरला सोडणार आहोत आम्ही. रेडी? मळ्या तळ्या तळ्या. हा रेडी? तळ्या.
काय तुम्ही नाही ना वहिनी, मी म्हणलंच नाही माऊली. हा रेडी? मळ्यात मळ्यात चल रेडी? मळ्यात. हे सगळ्यांची प्रॅक्टिस झाली वहिनी, कोणी सुद्धा आउट व्हायला गेलं. त्यामुळे मी काय करत असतो माहिती आहे का, एक वर्ष जर तारीख दिली होम मिनिस्टरची तर पुढच्या वर्षी नाही, त्याच्या नेक्स्ट इयर देतो, डबल देत नाही. पण भगवान खरंच तुमचं मनापासून आभार की तुम्ही मला खरंच आभार. एकदा आयोजकांसाठी टाळ्या वाजव. मला वाटतं गेल्या वर्षीपेक्षा गर्दी ह्या वर्षी जास्त आहे ना. खरंच सगळ्या माऊलींचं मनापासून धन्यवाद. एक वर्ष की आठव्या दिवशी आम्ही कार्यक्रम डबल करतच नाही कुठं, पण या गावात यायचं योगाला गेल्या वर्षी खूप सारं प्रेम तुम्ही दिलं होतं, त्याच्यामुळे डबल तुम्हाला भेटायचं आहे योगाला. तुम्ही प्रॅक्टिस करून आले काय कसं काय आहे का नाही? हा, त्याच्यामुळे कोणी आउटच होईल ना. रेडी? मळ्यात झाडावर चढल्या वहिनी, लगेच उडी हाणली, धाव कडे ना बच्चन टाकून आउट केलं त्यांना. आता तुम्हाला करतो. रेडी? मळ्यात. हा रेडी? तळ्यात तळ्यात. गेल्या गेल्या. तुम्ही मुंबईला असता ना, मला कसं माहिती?
माहित नाही.
कसं काय कळलं असेल मला सांगा बरं.
नाही आयडिया.
आयडिया नाही, माझ्याकडे जिओ आहे, पक्याकडे एअरटेल आहे, तो रातभर बोलत बसतो. आहे का नाही पक्या? मी देत नाही बडबड बडबड बडबड. हा हायजीन हा वहिनी रेडी ना? आता तुम्ही आउट. मुंबईत कुठं राहता?
ठाण्याला.
बरं बरं, मी कल्याणला. रेडी? मळ्यात मळ्यात. अरे तळ्यात तळ्यात. आता जाता काय ठाण्याला? हा रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. चल रेडी? मळ्यात मळ्यात. आई काळूबाईच्या नावानं. बया तुटलं की त्यांचं. कोण हे गेले का? नाही, इथंच आहे, इथंच होता, पुढं नाही गेला. का टोल नका लागतंय का? सकाळी इकडं. हा Ukhane वहिनी गेला हो का? बरं गेले बिचारे. आमल्या वहिनी तर कसला भारी उखाणा घेतला, तुम्हाला येतंय का? अरे तुम्ही पण घेतला ना. रेडी का? ह्या उठवणार आहेत. तळ्यात मळ्यात, टेन्शन नका घेऊ. तळ्यात. तुम्ही राहता कुठं?
आमले.
तळ्यात. काय एक पाय गेला तरी झाला होता, तसं डबल कार्यक्रम आहे. हा
असं झालं.
असं झालं, एकच गेला, दुसऱ्या पुढच्या कार्यक्रमाला पाठवणार आहेत. हा रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. अजून कोण गेले? गेले. चला वहिनी, नको वहिनी, माझं फाउंडेशन घसरायला लागलं हळूहळू. या वहिनी. हा तुम्ही होते ना गेल्या वर्षी, तुम्ही काय जिंकले होते?
काहीच नाही.
नाही,
मीच भात केलं असं सगळं.
ह्या वर्षी रिकामं जाऊ नका.
सगळं करून ठेवायला लागलोय. तुम्हाला काय वाटलं? सगळं करायला लागलो होतो, ते अडकलं होतं. इकडे या. नको, असंच जावा तिकडे. हा बघ की बिचारे चांगलं संधी दिली तर नको. ठाणेकर, मला ठाणे कोपऱ्याला कार्यक्रम आहे 5 मेला बरं का. कोपरे माहिती आहे का? ठाणे कोपऱ्याला. रेडी? तळ्या जावा जावा की वहिनी. ते आताच कोपरीला निघाले कार्यक्रमाला. तुम्ही इकडे ठरवलंय का इकडे उभं राहून बक्षीस मिळवायचं? साहेब कुठे आहेत? तुझे धुंडे मेरी नजर. रेडी? मळ्यात. काय झालं? हा झाले, जावा की मग.
त्या पण झालं.
मग तुझा वया वहिनी
एक
एक दे हो, जा वहिनी तिकडे. मॅचिंग मॅचिंग साडी घालून बरं आहे हो. एक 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 वहिनी तिथं फळ्या बारक्या आहेत त्या. तळ्या नाही वहिनी, असं नाही उडी मारायचं. मग हे चुकीचं आहे. मी कसं दाखवलं तळ्या आता बरोबर नाही? तळ्या रेडी? मळ्या तळ्या तळ्या.
पाय बघा.
इथं चाललं का तुम्ही? काय पाणी सांगता का बाईला कोण?
तळ्यात.
हा का? हे वहिनी ह्यांना घालवायचं, वहिनी ह्यांनाच घालवायचं. उड्या मारल्या का? हा बरोबर. हा कुठं
प्लॅनिंग नाही करायचं.
एका टायमाला सुद्धा प्लॅनिंग नव्हतं केलं. प्लॅनिंग म्हणून का साडी प्लॅनिंग प्लॅनिंग काय नसतं वहिनी. फक्त हसू नको, तुला सुद्धा घालवायचं प्लॅनिंग आहे माझं. लक्ष दे इकडं. असं रातभर झोपून देत नाही माणसाला, फोनवर बोलतो. मळ्यात मळ्यात पाय बघा. हा का पाया पडलो, पाय बघून बा. बिचारे 2-2 मिनिटांमध्ये पाय बघा. आता पायाकडे काय बघायचं? घालवायचं बरं का. हा दोन्ही पाय एकदा सांगायचं बरं का माऊली. तळ्या मळ्या तळ्या मळ्या तळ्या तळ्या. रेडी? मळ्या मळ्या. रेडी? मळ्या दाखव ना. मळ्या. सगळ्याच वहिनी जिंकल्या.
अरे बचना हसीनो ओ मैं आ गया, बदला हसीनो ओ मैं आ गया. और हमारा दुश्मन इश्क का आशिक अपनी अदा है यार जजना. बचना हसीनो ओ मैं आ गया. और सुपर हिट गाने सबको सुनाने अपनी अदा है यार सजना. तुझे जरा मुझे मुझे क्या हुआ है, किसी बेकरारी ऐसा नशा है.